नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? तर आज आम्हाला स्वयंपाक बनवायचा होता. तर आज होते माझ्या भावाचे पित्र, त्यामुळं आज जरा वेगळा स्वयंपाक करायचा होता. तर खूप वाईट वाटतं हे सगळं करताना, पण आता काय विधी पूर्ण करावेच लागतात ना ब्राह्मणाने सांगितल्याप्रमाणे. तर मग आम्ही कोरडे पापड घेतले आणि म्हटलं मम्मीला मीच तळते. मग मी चुलीवर तळून घेतले आणि नंतर मग आळूच्या पानाच्या वड्याला वड्या पण तळल्या आणि बेसन पिठाच्या वड्या पण आम्ही करून घेतल्या अशा प्रकारे. नंतर मी बेसन वड्या करून घेतल्या. मम्मीने बेसन आटून घेतलं होतं आणि बेसन वड्या करून घेतल्या आणि नंतर मग मम्मीने चपात्या लाटायला घेतल्या आणि नंतर चपात्या करून घेतल्या. आणि अशा प्रकारे कुरडई पापड, आळूच्या वड्या आणि बेसन वड्या केल्या आहे. आणि अशा प्रकारे भेंडी पण केली आणि ताट भरून गाईला नैवेद्य दाखवला, कारण की आम्हाला आम्ही नाही जेवू घालत कुणाला, कारण की माझा भाऊ हा लहानच होता, त्यामुळे खूप वाईट वाटतं. मग खूप सारे भांडे पडले होते, तर मग मी भा भांडे घासून घेतले. खूप सारे भांडे होते तर. आणि मग शेळ्यांना पण चारा टाकला. शेळ्या खूप ओरडत होत्या तर. आणि मग नंतर माझ्या आमच्या कीर्तूचा फोन आला. माझी भाची आहे ती लहान, माझ्या भावाचीच, आणि ती बोलत होती, सोनूआत्या तू व्हिडिओ बनवतीस तर मला पण व्हिडिओमध्ये घे ना. मग मी म्हटलं तुला व्हिडिओ कॉलवर बोलावं लागल. मग खूप लाजत होती आणि खूप साऱ्या गप्पा मारत होती माझ्यासोबत. मग आम्ही व्हिडिओ कॉलवर बोललो बराच वेळ. मग ती सोनूआत्या तू काय करतेस असा आवाज ऐकू वाटतो तिचा. आणि मग अशा प्रकारे व्हिडिओ बनवला आहे मी. तर सगळ्यांनी पहा, खूप सारं प्रेम द्या, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम कायम राहू द्या. धन्यवाद.